नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बेरोजगारीमुळे पोलीस भरतीत उच्च शिक्षितांचे अर्ज. वाढती बेरोजगारी, वाढता उच्च शिक्षिताचा टक्का आणि शासकीय नोकरीच्या आकर्षणामुळे पोलीस भरतीत उच्चशिक्षित, अभियंते, डॉक्टरसह उच्चशिक्षित उमेदवारांची संख्या तब्बल 41%पेक्षा जास्त. महाराष्ट्र पोलीस दलात 5 मार्चपासून पोलीस भरती प्रक्रियेला प्रारंभ झाला होता. 15 एप्रिलपर्यंत अर्ज भरण्याची मुदतवाढ देण्यात आलेली होती. 17,471 पदासाठी भरती होत आहे. 17,76,000 युवक युवती या भरतीमध्ये अर्ज केलेली आहेत. यात अभियंते, डॉक्टर, BTech, MBA अशा उच्च शिक्षित पदवी मिळवणाऱ्या उमेदवारांनीसुद्धा या पोलीस भरतीमध्ये अर्ज केलेले आहेत. यावरून स्पष्ट दिसते आहे की बेरोजगारी किती वाढलेली आहे आणि शासकीय नोकरींना किती महत्त्व प्राप्त झालेलं आहे. अशा 41%पेक्षा जास्त पोलीस महासंचालक कार्यालयातून मिळालेल्या माहितीनुसार पोलीस भरतीसाठी डॉक्टर, अभियंते, उच्च शिक्षितांचे अर्ज प्राप्त झालेले आहेत. राज्यभरातून 17,76,000 युवक युवतींनी अर्ज प्राप्त झालेले आहेत. या मे महिन्याच्या अखेरीस प्रत्यक्ष भरती प्रक्रियेला सुरुवात होईल. सुरुवातीला मैदानी चाचणी आणि शासकीय चाचणी होणार आहे. त्यानुसार लेखी परीक्षा घेण्यात येईल. ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत भरती प्रक्रिया पूर्ण करण्यात येणार असून ऑगस्ट अखेर निवड झालेल्या प्रशिक्षण देण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. आज पोलीस भरतीच काय तर चपरासी या पदासाठी सुद्धा अभियंते, डॉक्टर, BTech अशा MBA अशी पदवी प्राप्त करणारे युवक बेरोजगारी वाढल्यामुळे आणि सरकारी नोकरी प्राप्त करण्यासाठी अर्ज भरून या स्पर्धेमध्ये सहभागी होत आहे. शासकीय नोकऱ्या गेल्या काही वर्षापासनं कमी झालेल्या आहेत आणि यामुळे शिक्षित फार मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. यामुळे बऱ्याच युवकांना आज वय निघून गेले तरी पण नोकऱ्या मिळालेल्या नाही. यामुळे मिळेल ती नोकरी, मिळेल ते काम करून हे अभियंते, डॉक्टर, उच्च शिक्षित हे आपले गुजारा करीत आहे. यामुळे बेरोजगारीचे प्रमाण वाढलेले असून पोलीस भरती असो की चपरासी भरती असो, यासाठी उच्च शिक्षिताचे मोठ्या प्रमाणात अर्ज प्राप्त होत आहे. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. ताज्या बातम्यांसाठी बघत रहा कनक खुशी न्यूज चॅनल.